नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र आणि आध्यात्मिक मानला जातो. या महिन्यात भगवान महादेवांची पूजा आराधना करण्याचे महत्त्व सांगितले जाते. येत्या 5 ऑगस्ट 2024 रोजी श्रावण महिन्याची सुरुवात होणार असून पहिल्याच दिवशी श्रावणी सोमवार देखील आला आहे. तसेच यंदा 5 श्रावणी सोमवार साजरे केले जातील. श्रावणात श्रावणी सोमवार व्यतिरिक्त नागपंचमी, रक्षाबंधन, जन्माष्टमी हे सण देखील साजरे केले जातात. तसेच श्रावणी मंगळवारी अनेक ठिकाणी मंगळागौरीचे पूजन केले जाते. मित्रो, मंगळागौर महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी साजरी करण्याची प्रथा आहे. नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण प्रामुख्याने साजरा करतात. या दिवशी देवी पार्वतीची पूजा केली जाते. यंदा पहिली मंगळागौर 6 ऑगस्ट 2024 रोजी साजरी केली जाईल. तसेच यावर्षी 5 श्रावणी सोमवार बरोबर 5 श्रावणी मंगळवार देखील असणार आहेत. मित्रो, मंगळागौरीच्या व्रतामध्ये देवी पार्वतीच्या पूजेबरोबर महादेवाची पूजा देखील केली जाते. अनेक ठिकाणी हे व्रत अविवाहित मुली सौभाग्य प्राप्तीसाठी आणि विवाहित महिला अखंड सौभाग्यासाठी करतात. पण महाराष्ट्रात हे व्रत केवळ विवाहित स्त्रियाच करतात. हे व्रत केल्याने वैवाहिक आयुष्य सुखमय होतं व कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तसेच या व्रतामुळे देवी पार्वतीसह महादेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. मंगळागौर नवविवाहितेचे गोड कौतुक करण्यासाठी साजरी केली जाते. लग्नानंतर 5 वर्षे मंगळागौर साजरी करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी सर्व महिला एकत्र येऊन विविध खेळ खेळतात. झिम्मा, फुगडी खेळतात, गाणी गातात. यामुळे महिलांना रोजच्या कामातून विरंगुळा मिळतो. मित्रो, हिंदू पंचांगानुसार 5 ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवार असून याच दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. त्यानंतर 6 ऑगस्ट रोजी म्हणजे श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला पहिली मंगळागौर साजरी केली जाईल. तर मित्रो, ही होती श्रावणातील पहिली मंगळागौर कधी आहे आणि ह्या मंगळागौरीची तारीख, तिथी आणि साजरा करण्यामागे काय महत्त्व आहे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.